नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोफत शिलाई मशीनसाठी अर्ज कसा करायचा ते बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti four U या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे अपडेट मिळत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, फ्री शिलाई मशीनसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला आधार कार्डबरोबर मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे आपल्याकडे राष्ट्रीयकृत बँक पासबुक असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, मोफत शिलाई मशीनचा अर्ज कसा करायचा ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जवळील सी एस सी केंद्रावर जायचं आहे. तिथे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुमचे मित्र नातेवाईक मंडळी असतील त्यांनासुद्धा हा फॉर्म भरता येईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.